नमस्कार. ईश्वरीला खूपच राग आलेला असतो. ईश्वरी म्हणत असते, काही झालं तरी मी शांत बसणार नाही. एकेकाला एकेकाची लायकी दाखवणारच, त्याशिवाय मी तर गप्पच बसत नाही. कोण समजतो कोण हा राकेश? त्याला काय वाटलं अंजलीताईंच्या सहकार्याने तो माझ्या नवऱ्याकडून पैसे लुबाडेल. मी काही करून त्याला पैसे मिळूच देणार नाही. तेवढ्यात आपल्याला असं पाहायला मिळतं की अर्णव ईश्वरीला म्हणतो, ईश्वरी काय चाललंय? तेव्हा लगेच ईश्वरी बोलते, अर्णव सर एक गोष्ट लक्षात ठेवा, तो राकेश किती नालायक आहे ते तुम्हाला चांगलंच माहिती आहे, तरीसुद्धा तुम्हाला त्याला मदत करायची आहे. तेव्हा लगेच अर्णव बोलतो, मग मी काय करणार आहे? तुला कळतं ईश्वरी, त्यामुळे ताईला त्रास होतो आणि ताईपेक्षा जास्त मला 10 लाख रुपये महत्त्वाचे नाहीत. माझ्या ताईचा आनंद, तिच्या चेहऱ्यावरचं हसू हे जेवढं माझ्यासाठी अनमोल आहे ना, त्यापेक्षा माझ्यासाठी कोणत्याच गोष्टी महत्त्वाच्या नाही. तेव्हा लगेच ईश्वरी बोलते, अर्णव सर पण तो तुमचा फायदा घेतोय. अर्णव सर तुम्हाला का समजत नाही आहे? अहो तो माणूस एक नंबरचा खोटारडा आणि कारस्थानी आहे. अंजलीताईंना हे समजत नसलं तरी तुम्ही समजावून सांगू शकता ना? अर्णव सर तुम्ही असं का वागताय? का त्या राकेशच्या प्रत्येक गोष्टींना तुम्ही असं नमताय? प्लीज प्लीज असं करू नका. तेव्हा लगेच अर्णव बोलतो, माझ्याकडे पर्याय नाही आहे ईश्वरी. ईश्वरी तुला समजत नाही आहे का? मी तरी काय करू? तेव्हा लगेच ईश्वरी बोलते, काहीही करा पण हे करणं मात्र मला अजिबात पटत नाही. तेव्हा मात्र तिची खूपच चिडचिड झालेली असते. त्याच वेळेला लगेच मोठ्यानी ईश्वरी बोलते, अर्णव सर एक गोष्ट लक्षात ठेवा, कितीही काही झालं तरीसुद्धा आपल्याला लवकरात लवकर या सर्व गोष्टी नीट करायच्या आहेत आणि त्यासाठी मी काहीही करेन, कोणत्याही क्षणी अगदी काहीही करेन. तेव्हा मात्र मोठ्यानी अर्णव बोलतो, म्हणजे ईश्वरी तुझं काय चाललंय नक्की? तुझ्या मनात तरी काय आहे ईश्वरी, ते मला आधी सांग. तेव्हा लगेच ईश्वरी बोलते, काय आहे माझ्या मनात ते जर का तुम्हाला सांगितलं तर तुम्हाला धक्का बसेल, पण अर्णव सर तरीसुद्धा मला तुम्हाला त्या गोष्टी सांगायच्या आहेत. अर्णव सर मला तरी असं वाटतं की त्या राकेशच्या कोणत्याच गोष्टींना आपण सहजासहजी झुकायचं नाही. तेव्हा लगेच अर्णव बोलतो, तुझं बोलणं मला सगळं समजतंय पण नीट काय ते बोल. तेव्हा लगेच मोठ्याने ईश्वरी बोलते, आता तुम्हाला नीटच सांगते अर्णव सर, काहीही झालं तरी त्या राकेशला आपण इंगा दाखवायचा आणि त्याशिवाय आपण शांत बसायचं नाही. तेव्हा मात्र तिची खूपच चिडचिड सुरू असते. त्याच वेळेला लगेच राकेश मोठ्याने बोलतो, आता सगळं काही संपल्यात जमा आहे आणि प्लीज आता मला या गोष्टींचा विचारच करायचा नाही.
त्यावेळेला लगेच अंजली राकेशला बोलते, तुम्ही असं का बोलताय? तुम्ही असा विचार करू नका, प्लीज तुम्ही माझ्यावरती विश्वास ठेवा. तुम्ही जर का माझ्यावरती विश्वास ठेवला तर बरं होईल. तेव्हा मात्र शेवटी राकेश बोलतो, ठीक आहे अंजली, तुला वाटतं तुझा भाऊ पैसे देईल? तेव्हा अंजली बोलते, हो माझा विश्वास आहे, माझा भाऊ तुम्हाला पैसे देणार म्हणजे देणार. तुम्ही माझ्यावरती फक्त विश्वास ठेवा, बाकी काहीही बोलू नका. तेव्हा मात्र तिला खूपच बरं वाटलेलं असतं. तर इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं की ईश्वरी राकेशला बोलत असते, राजेश जीजू तुम्हाला पैशांची गरज आहे? राजेश जीजू पण तुम्हाला पैसे कशाला पाहिजे? तेव्हा लगेच अंजली बोलते, ईश्वरी अगं काय बोलतेस तू? तू त्यांना का विचारतेस? मी तुला सांगितलं ना त्यांना पैशाची गरज आहे म्हणून, तरीसुद्धा तू त्यांना जाब विचारतेस. तेव्हा लगेच ईश्वरी बोलते, हो, कारण अंजली ताई अर्णव सरांनी पैसे द्यायला नकार दिला नाही तरीसुद्धा माझ्या नवऱ्याचा पैसा असा सहजासहजी मी दुसऱ्याच्या हाती लागू देणार नाही. प्लीज प्लीज तुम्ही असं काहीतरी करू नका, माझ्यावरती विश्वास ठेवा. तेव्हा लगेच मोठ्यानी अर्णव बोलतो, ईश्वरी शांत हो, मी पैसे द्यायला तयार आहे ना. तेव्हा लगेच ईश्वरी बोलते, अर्णव सर थांबा, किती दिवस ताईंना आपण अंधारात ठेवणार आहोत? किती दिवस आपल्याला ताईंना अंधारात ठेवून काय मिळणार आहे? त्यापेक्षा आपण ताईंना सर्व गोष्टी सांगूया आणि एकदाचा काय तो तोडगा करूया. तेव्हा मात्र मोठ्यानी ईश्वरी बोलते, ठीक आहे, जशी तुमची इच्छा, माझं काहीच म्हणणं नाही. तेव्हा लगेच अर्णव बोलतो, काय करणार आहेस तू ते तरी मला सांग. तेव्हा ईश्वरी बोलते, थोडा वेळ थांबाल, सगळ्याच गोष्टी क्लिअर होतील. त्यावेळेला लगेच मोठ्यानी राकेश बोलतो, जाऊ देत ना अंजली, कशाला उगाच तू यांच्याजवळ पैसे मागतेस, आणि तसंही मला यांच्या पैशाची गरज नाही, तू उगाच पैसे मागू नकोस. तेव्हा लगेच अंजली बोलते, तुम्ही जरा शांत बसा, तुम्ही कशाला मध्ये मध्ये बोलताय, तुम्ही जरा गप्प बसा, तुम्ही नका उगाच गोष्टी वाढवू. अहो मी तुम्हाला सांगतेय ना, तुम्हाला कोणत्याच गोष्टीची काळजी करायची गरज नाही म्हणून, तरीसुद्धा तुम्ही असं का वागताय? तरीसुद्धा तुम्हाला असं वागून काय मिळतंय? तेव्हा लगेच अंजली बोलते, ईश्वरी आता हे सर्व बस करा, याचा अर्थ तू माझ्या नवऱ्यावरती अविश्वास दाखवतेस. तेव्हा लगेच ईश्वरी बोलते, ठीक आहे ताई, जसं तुम्हाला समजायचं आहे तसं समजा. ताई हवं तर मी तुमच्या नवऱ्यावरती अविश्वास दाखवते असं समजा, माझी काहीच हरकत नाही. पण ताई मी जे काही करते ना ते तुमच्याच भल्यासाठी. आज तुमचा नवरा तुम्हाला फसवतोय हे कळतच नाहीये. ताई तुम्हाला कसं समजवू मी? तेव्हा लगेच मोठ्यानी अंजली बोलते, मला काहीच समजायचं नाही ईश्वरी, खोटेपणा करतीयस तू.
ईश्वरी, तुला कळतच नाही किती खोटं बोलतीयस तू. तेव्हा लगेच ईश्वरी बोलते, पुरे, मला आता या गोष्टींवरती काही एक बोलायचं नाही, प्लीज ह्या सर्व गोष्टी थांबवा. तेव्हा मात्र अर्णव खूपच चिडलेला असतो. तर इकडे अर्णव मोठ्याने बोलतो, आता सगळं काही समाप्तच झालं, मला हा विषय नाही वाढवायचा आणि प्लीज हा विषय इथल्या इथे थांबवला तर बरं होईल. तेव्हा मात्र तिची खूपच चिडचिड झालेली असते आणि त्याच वेळेला लगेच मोठ्यानी अर्णव बोलतो, ईश्वरी बोलणार आहेस का तू? तुझ्याकडे काही पुरावा असेल तर बोल ना. तेवढ्यात मात्र आकाश आणि मामा मिळून दादूला घरात फरफटत आणतात आणि त्याला जोरात घरामध्ये ढकलतात. तेव्हा मात्र राकेश चांगला चकित पडतो. तेव्हा राकेश तिथून तोंड लपवून जात असतो. तेवढ्यात मोठ्यानी ईश्वरी बोलते, राकेश थांब. तेव्हा अंजली बोलते, कोण राकेश? त्यावेळेला लगेच ईश्वरी बोलते, तुझाच नवरा राकेश. अंजलीताई, तुम्हाला आजपर्यंत हा माणूस फसवत आला आणि तुम्ही मात्र याच्या बोलण्याला फसत आलात. अंजलीताई, कधीतरी स्वतःचा विचार करा, असं नका वागू अंजलीताई की तुमच्याच पाठीत खंजीर खुपसला जाईल. तेव्हा लगेच अंजली बोलते, ईश्वरी तुझं काय चाललंय ना मला खरंच कळत नाही, पण जे काही चालू आहे ते खूपच विचित्र चालू आहे. ईश्वरी प्लीज असं नको करूस. तेव्हा लगेच ईश्वरी बोलते, पुरे झालं, मला खरंच आता या गोष्टी वाढवायच्या नाही आहेत आणि या गोष्टी जर का इथल्या इथे थांबवल्या तर बरं होईल. तेव्हा मात्र तिची खूपच चिडचिड झालेली असते. त्यावेळेला अर्णव बोलतो, हे सर्व काय आहे ईश्वरी, कोण आहे हा माणूस? तेव्हा लगेच ईश्वरी बोलते, हे सर्व तुम्ही या राकेशला विचारा ना, कोण आहे हा माणूस, काय करतो? राकेशला तर यालाच पैसे द्यायचे आहेत, बरोबर ना राकेश? तेव्हा लगेच राकेश बोलतो, ईश्वरी उगाच नाटकं करू नकोस आणि तुला माहिती आहे ईश्वरी, हे सर्व मी केलेलं नाही. तेव्हा लगेच ईश्वरी बोलते, हो हे सर्व तुम्ही केलं नाही तर तुम्ही एवढे घाबरला का आहात? अहो तुमच्या डोळ्यात स्पष्ट दिसतंय तुम्ही किती घाबरले आहात ते. आणि खरं सांगायचं तर हे तुमच्या डोळ्यात स्पष्ट दिसतंय की तुम्ही एक नंबरचे खोटारडे आहात आणि तुमच्यासारख्या माणसाला तर धडा शिकवलाच पाहिजे आणि त्याशिवाय मी तुम्हाला माफ करणार नाही. तेव्हा मात्र त्यांची खूपच चिडचिड सुरू असते. तेव्हा मात्र मोठ्यानी अर्णव बोलतो, ईश्वरी याचा अर्थ काय समजायचा मी? तेव्हा लगेच ईश्वरी बोलते, अर्णव सर याचा अर्थ तुम्ही फक्त एकच समजा, तो म्हणजे किती खोटेपणा चाललाय. अर्णव सर तुम्हाला कळतच नाहीये तुम्ही कसं वागताय ते.
अर्णव सर प्लीज समजून घ्या. तेव्हा लगेच अर्णव मोठ्याने बोलतो, समजून घ्यायचं म्हणजे नक्की काय करायचं मला तर कळतच नाहीये, समजतच नाहीये मला. पण आता मात्र मला गोष्टी नीट विचार करून करायच्या आहेत आणि त्या म्हणजे काय समजून घ्यायचं ते मला सांगा. तेव्हा लगेच ईश्वरी मोठ्याने बोलते, अर्णव सर, या राकेशला जे पैसे पाहिजेत ना ते कोणत्याही चांगल्या कामासाठी नाही, तर या राकेशने या माणसाकडून 10 लाख रुपये घेतले होते आणि तेच 10 लाख रुपये याला आता परत करायचे आहेत, म्हणून हा दादू नावाचा व्यक्ती या राकेशच्या मानगुटीवर बसलाय. आणि तेव्हा मात्र राकेशला आता हे सर्व अंगाशी आलंय आणि म्हणूनच अंजलीताई राकेश तुमच्याजवळ पैसा मागतोय. हे ऐकल्यानंतर चांगलीच बोलती राकेशची बंद होते. अंजली बोलते, हे सर्व काय आहे राकेश? तेव्हा लगेच राकेश बोलतो, हे सर्व खोटं आहे, माझ्यावरती विश्वास ठेव अंजली, अंजली माझ्यावरती जर का विश्वास ठेवलास तर बरं होईल. तेव्हा लगेच अंजली बोलते, विश्वास आणि तुमच्यावरती कसा विश्वास ठेवू मी तुमच्यावरती, तुम्हीच सांगा, मला कळतच नाहीये तुम्ही असं का वागताय ते, का का राकेश तुम्ही असं का करताय? तेव्हा लगेच राकेश बोलतो, अंजली प्लीज माझ्यावरती विश्वास ठेव, मी मुद्दामून हे सर्व नाही करत आहे. तेव्हा लगेच अंजली बोलते, पुरे, मला आता विषय वाढवायचा नाही आणि प्लीज ह्या सर्व गोष्टी आता इथल्या इथे बंद केल्या तर बरं होईल, प्लीज मला या गोष्टी वाढवायच्या नाही आहेत. तेव्हा मात्र तिची खूपच चिडचिड झालेली असते. त्यावेळेला लगेच ईश्वरी मोठ्याने बोलते, आता सगळं काही समाप्तच झालंय, अंजलीताई तुमच्या समोर या खऱ्या माणसाचा चेहरा आणलाय, हा माणूस कसा आहे, ती वृत्ती कशी आहे ती बघितलीत ना, आता तुम्हीच विचार करा की या माणसाशी कसं वागायचं ते. तेव्हा मात्र तिची खूपच चिडचिड झालेली असते आणि त्याच वेळेला लगेच मोठ्यानी अंजली बोलते, पुरे, आता मला हा विषय नाही वाढवायचा आणि हा जर का विषय वाढवत बसलो ना तर नको ते होऊन बसेल, प्लीज प्लीज या सर्व गोष्टी आता इथल्या इथे बंद करा, नाहीतर नको तेच होईल. तेव्हा मात्र तिची खूपच चिडचिड होते. त्याच वेळेला लगेच मोठ्यानी अर्णव बोलतो, हे सर्व खरं आहे का राकेश, तू हे सर्व मुद्दामून केलंस? तेव्हा लगेच अंजली बोलते, चिंटू अरे काय विचारतोस तू हे, तुला कळतंय का? तेव्हा लगेच मोठ्यानी राकेश बोलतो, मी असं काही केलं नाही. अंजली, बघितलंस तुझा भाऊ कसा माझ्या अंगावरती धावत येतो ते? तुझा भाऊ हे सर्व मुद्दामून करतोय. मला काही कळत नाही का? एक नंबरचा खोटारडा आहे हा माणूस आणि याच्यावरती तर माझा विश्वासच नाही आहे. कसा विश्वास ठेवायचा तेच मला कळत नाही. आता मात्र मी शांत बसणार नाही. काही झालं तरीसुद्धा या माणसाला मी धडा शिकवणारच. आणि तेव्हा मात्र त्याची बोलतीच बंद झालेली असते. तर इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं की ईश्वरी अंजलीला बोलते, अंजलीताई, तुम्ही ज्या माणसावरती प्रेम करता, ज्याला तुम्हाला असं वाटतं की एकदम गुणी नवरा आहे, तर तो गुणी नवरा नसून एक नंबरचा निर्लज्ज आणि नालायक माणूस आहे. त्या माणसावरती विश्वास ठेवत असाल तर तुम्ही खूप मोठी चूक करताय. अंजलीताई, तुम्ही असं प्लीज करू नका. अंजलीताई, तुम्ही जर का असं केलं तर तुम्ही स्वतःच्याच पायावर धोंडा पाडून घेत आहात. अंजलीताई, प्लीज प्लीज माझ्यावरती विश्वास ठेवा. तेव्हा लगेच अंजली बोलते, ईश्वरी, मला काय करावं तेच कळत नाही. ईश्वरी, तू बोलतेस ते खरं आहे की माझा नवरा सांगतोय ते खरं आहे? तेव्हा लगेच ईश्वरी बोलते, या ढोंगी माणसावरती जर का विश्वास ठेवायचा असेल तर तुमची इच्छा, पण अर्णव सरांचे पैसे मी या माणसाला मिळू देणार नाही. आणि दादू हा जरी या घरचा जावई असला ना तरी या जावयाला आम्ही पैसे देणार नाही आहोत, कारण हा जावई किती निर्लज्ज आहे, नराधम आहे ते आम्हाला माहिती आहे. तेव्हा लगेच राकेश बोलतो, याचा अर्थ अंजली तुला हे सगळं पटतंय म्हणून तू शांतपणे ऐकतेस ना? अंजली, तू असं सर्व ऐकून का घेतेस? अंजली, तू या सर्व गोष्टी का का नीटपणे बोलत नाहीयेस? प्लीज प्लीज या सर्व गोष्टी नीटपणे बोल ना, मला खरंच या गोष्टीचा खूप त्रास होतोय. तेव्हा मात्र तिची खूपच चिडचिड झालेली असते. त्यावेळेला लगेच मोठ्याने ईश्वरी बोलते, पुरे झालं आता हे सर्व, मला खरंच या गोष्टी नाही कळत आणि जर का या गोष्टी नाही समजत तर प्लीज शांत झालेलं बरं आणि मला आता काहीच वाढवायचं नाही. प्लीज प्लीज अंजलीताई, तुम्ही जर का समजून घेतलं तर बरं होईल. तेव्हा लगेच अंजली बोलते, कसं समजून घेऊ ईश्वरी, मलाच कळत नाही आहे. अगं सगळं काही हातातून निघत चाललंय असं मला वाटतंय. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर ईश्वरीने तर आता दादूला सुद्धा समोर आणलंय, तर अंजली ईश्वरीवरती विश्वास ठेवेल का? कमेंट करून नक्की सांगा. आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.